हरिओम. अध्याय दुसरा, ओवी क्रमांक 111 ते 122. मात्रास्पर्शास्तु कौन्तेय शीतोष्ण सुखदुःखदाः आगमापायिनो नित्यास्तान् तितिक्षस्व भारत. हे अर्जुना, इंद्रियांचे विषयांशी होणारे संयोग शीत उष्ण सुखदुःख देणारे आहेत. ते उत्पत्ती आणि विनाश यांनी युक्त असल्यामुळे अनित्य आहेत. म्हणून हे भारता, त्यांना तू सहन कर. एथ नेणावया हेची कारण, जे इंद्रिया आधीनपण, तिही आकळी जे अंतःकरण म्हणून भ्रमे. इंद्रिये विषय सेविती तेथ हर्ष शोकु उपजती, ते अंतर आप्लविती संगे येणे. जया विषयांच्या ठाई एकनिष्ठता काही नाही, तेथ दुःख आणि काही सुखही दिसे. देखे हे शब्दाची व्याप्ती, निंदा आणि स्तुती, तेथ द्वेषाद्वेष उपजती श्रवणद्वारे. मृदू आणि कठीण हे स्पर्शाचे दोन्ही गुण, जे वपूचे निसंगे कारण संतोष खेदा. भ्यासुर आणि सुरेख हे रूपाचे स्वरूप देख, जे उपजवी सुख दुःख नेत्रद्वारे. सुगंधु आणि दुर्गंधु हा परिमळाचा भेदू, जो घ्राणसंगे विषादू तोषु देता.
तैसाची द्विविध रसू उपजवी प्रीती त्रासू, म्हणून हा अपभ्रंशु विषय संगू. देखे इंद्रिया आधीन होईजे, तै शीतोष्णा ते पाविजे, आणि सुखदुःखी आकळिजे आपणपे. या विषयांवाचूनि काही आणिक सर्वथा रम्य नाही, ऐसा स्वभावोची पाही इंद्रियांचा. हे विषय तरी कैसे रोहिणीचे जळ जैसे, का स्वप्नीचा आभासे भद्र जाती. देखे अनित्यतिया परी म्हणौनी तू अव्हेरी, हा सर्वथा संगु न धरी धनुर्धरा.
असे न जाणण्याला इंद्रियाधीनता हेच एक कारण आहे. ती इंद्रिय अंतःकरणावर आपला पगडा बसवतात म्हणून त्याला भ्रम होतो. इंद्रिय विषयांचं सेवन करतात, त्यामुळे सुखदुःख उत्पन्न होतात. ती मग आपल्या संसर्गाने अंतःकरण ग्रासून टाकतात. ज्या शब्दादी विषयांच्या ठिकाणी एकच स्थिती कधी नसते, त्या विषयांपासून कधी सुख तर कधी दुःख प्राप्त होतं. पहा, निंदा आणि स्तुती ही शब्दांची व्याप्ती. कर्णद्वाराने जसं निंदेच्या किंवा स्तुतीच्या शब्दाचं सेवन होईल तसे क्रोध किंवा लोभ अंतःकरणात उत्पन्न होतात. मृदू आणि कठीण हे स्पर्श या विषयाचे दोन प्रकार. ते त्वचेच्या संयोगाने संतोषाला आणि दुःखाला कारण होतात. पहा, भेसूर आणि सुरेख ही रूप या विषयाची दोन स्वरूपं. ती नेत्रद्वारे सुखदुःख उत्पन्न करतात.
सुगंध आणि दुर्गंध हे गंध या विषयाचे दोन भेद. ते नाकाच्या संयोगाने सुख आणि दुःख उत्पन्न करतात. त्याप्रमाणे कडू आणि गोड असा दोन प्रकारचा रस आवड आणि नावड उत्पन्न करतो. म्हणून या विषयांची संगती अधोगतीला नेणारी आहे. पहा, जेव्हा मनुष्य इंद्रियांच्या ताब्यात जातो तेव्हा त्याला शीतोष्णाचा अनुभव घ्यावा लागतो आणि मग तो स्वतःच सुखदुःखांच्या तडाख्यात सापडतो. पहा, या इंद्रियांचा हा स्वभावच असा आहे की त्यांना या विषया वाचून दुसरं काहीच गोड वाटत नाही. आणि हे विषय आहेत तरी कसे? मृगजळ जसं आभासात्मक किंवा स्वप्नात पाहिलेला हत्ती जसा केवळ भासमय असतो, पहा, तसे हे विषय क्षणभंगूर आहेत. याकरता धनुर्धरा, तू त्यांचा त्याग कर, त्यांच्या नादी मुळीच लागू नकोस. हरिओम.